तुमची जीभ कोणत्या रंगाची आहे? लाल, थोडी पिवळी की मग राखाडी? कधी विचार केला आहे का की आपण आजारी आहोत की अगदी ठणठणीत ही आपली जीभ सांगू शकते? जिभेच्या रंगातील बदल हे शरीरातील विविध आजारांचे संकेत असू शकतात. जीभ हा आपल्या तोंडातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. ज्याप्रमाणे दाताचं काम अन्न चावणं हे असतं, त्याचप्रमाणे जिभेचं काम अन्नाची चव घेणं असतं. तथापि जिभेचं काम फक्त अन्नाची चव घेणं नाही, तर कदाचित तुम्हाला माहिती नसेल की आपली जीभ आरोग्याशी संबंधित मोठी रहस्य उलगडून दाखवू शकते. पण अनेकदा याच संकेताकडे आपण दुर्लक्ष करतो. आपण काळजीपूर्वक जर निरीक्षण केलं तर जीभ हा एकमेव अवयव आहे जो आपल्या मोठ्या आजाराचा आपल्याला इशारा देऊ शकतो. शरीराची स्थिती जाणून घेण्यासाठी जिभेकडे लक्ष द्या. आपण आपल्या जिभेच्या आरोग्यावरून आजारांबद्दल जाणून घेऊ शकतो. चला जाणून घेऊयात. जिभेवर ग्रीसी कोटिंग असतं. जर जिभेवर राखाडी किंवा हलका काळ्या रंगाचा थर असेल तर तुम्ही समजून घेतलं पाहिजे की शरीर अस्वस्थ असल्याचं हे लक्षण आहे. शरीरात विषारी पदार्थ जमा झाल्यामुळे आणि पाण्याच्या कमतरतेमुळे हे घडतं. कधी कधी जिभेवर सूज देखील येते. उन्हाळा असो किंवा हिवाळा, जर आपलं शरीरातून गरम होत असेल किंवा पित्त वाढलं असेल तर हे निश्चितच संकेत देतं. यामध्ये जिभेचा रंग देखील समाविष्ट आहे. जिभेवर उबदारपणा आणि लाल रंग जाणवत असेल तर शरीराच्या तापमानाकडे तुम्ही लक्ष द्यायला हवं. गुलाबी आणि पातळ जीभ, जर एखाद्याची जीभ ही गुलाबी आणि स्वच्छ असेल तर तुम्ही निरोगी असल्याचं हे लक्षण आहे. पातळ आणि हलकी जीभ तुमचं शरीर आतून निरोगी ठेवायला मदत करते. अशा जिभेला ओलावा देखील मिळतो, जो निरोगी असल्याचं लक्षण आहे. जीभ पिवळी असेल तर तर काही लोकांमध्ये जीभ हलक्या रंगाची आणि पिवळी दिसते आणि ती भेगांनी भरलेली असते. हे आपल्या खराब पचनाचं लक्षण आहे. यामुळे आपली ऊर्जा देखील कमी होते. तर यासाठी काही घरगुती उपाय आहेत. शरीराच्या डिटॉक्ससाठी त्रिफळा चूर्ण तुम्ही घेऊ शकता. सूज कमी करण्यासाठी तुम्ही हळदीचं पाणी प्यायला हवं आणि हायड्रेशनसाठी तुम्ही नारळ पाणी घ्यायला हवं. लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी म्हणजे दररोज सकाळी तुम्ही तुमची जीभ तपासा, स्वच्छता राखा आणि जीभ स्वच्छ करण्यासाठी जे टूल्स आहेत ते तुम्ही वापरा. जर जिभेची स्थिती सतत बदलत असेल किंवा वेदना होत असतील तर तुम्ही डॉक्टरांकडे जा आणि तपासणी करा. मात्र या सगळ्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.